हळदीची प्रसिद्ध बाजारपेठ असलेल्या SANGLI कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये बारदानास अवघे आठ रुपये देण्यात येत असल्याच्या विरोधात शरद जोशी शेतकरी संघटनेच्या वतीने आंदोलनाचा इशारा देताच बाजार समिती नरमली. आता रिकाम्या बारदानाची किंमत आठ रुपयावरून चौदा रुपये करण्यात आलेली आहे. या निर्णयाने शेतकऱ्यांना काहीसा दिलासा मिळाला असला तरी बाजारात पंचवीस रुपये बारदान खरेदी करावे लागत असल्याचं स्पष्ट झालंय. SANGLI कृषी उत्पन्न बाजार समितीच्या SANGLI येथील आवारात दरवर्षी लाखो क्विंटल हळदीची आवक होते. पूर्वी शेतकरी सर्रास पन्नास किलोपेक्षा जास्त वजनाचा शेतमाल बसेल अशा बारदानातून पाठवित होते, परंतु हमालांनी उचलून वाहण्यास सोयीचे व्हावे यासाठी नियम बदलला. आता पन्नास ते साठ किलोपर्यंत माल भरावा लागतो. हळद आणि चोरा साठ किलोपर्यंत भरण्यास वापरण्यास येणारे रिकामे पोते शेतकरी सध्या पंचवीस रुपयाला खरेदी करतात, पण शेतमाल यार्डात विकल्यावर हिशोबात त्याची किंमत केवळ आठ रुपये धरली जात होती. त्यामुळे शेतकऱ्यांचे लाखो रुपये नुकसान होत असल्याचं स्पष्ट झालं होतं. Bureau report, S B N Marathi, Sangli.